ठिकाणी निवडणूक ही लोकांनी हातात घेतलेली आहे. त्या ठिकाणी राजकारणामध्ये एखाद्या माणसाला किती टार्गेट करायचं असतं, शेवटी त्या गावाचं इलेक्शन असता होत असताना त्या गावातल्या माणसांना त्या ठिकाणी अधिकार असला पाहिजे. म्हणजे मी पंचवीस वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतो आहे, परंतु एवढा हस्तक्षेप कधीही कुठल्याही निवडणुकीमध्ये बघितला नाही. शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थेची निर्मिती कशासाठी आहे की त्या ठिकाणी सक्षम कार्यकर्ते घडावेत. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी या राज्याचा मंगल कलश आणला, त्यामागचा हेतू होता की पंचायत राज असेल, नगर परिषद असतील किंवा जिल्हा परिषद असेल, या संस्थेच्या माध्यमातून कार्यकर्त्याची एक नवीन टीम तयार होती या राज्यामध्ये आणि त्या गावाला दिशा देते. परंतु या ठिकाणी सातत्यानं टार्गेट करून काही वेगळ्या पद्धतीनं काम सुरू आहे आणि निश्चित लोकांनी, आम्ही पाच वर्ष सातत्यानं लोकांच्या संपर्कात असतो. या निवडणुकीमध्ये एक वेगळं पण असं आहे की नऊ वर्ष इलेक्शन झालं नाही आणि त्या ठिकाणी चार वर्ष प्रशासक असल्यामुळे लोकांचा थोडासा रोष आहे. त्या सर्व गोष्टीमध्ये निश्चित आम्ही जर बघितलं तर लोक त्या ठिकाणी आमच्या पॅनलला भरभरून आशीर्वाद देतात. एक नवीन टीम घेऊन त्या ठिकाणी नव्या जुन्याचा मेळ घालून साधारण एक दोन ते चार ते पाच, तीन ते चार नगरसेवक आम्ही त्या ठिकाणी जुने ठेवलेत. बाकी नवीन सगळी त्या ठिकाणी ती एक चांगली टीम तयार रहिमतपूरचे भविष्याच्या राजकारणामध्ये भविष्य रहिमतपूरला दिशा देण्यासाठी एक चांगली टीम तयार करण्याचा आम्ही संकल्प केला आहे. निश्चित मला खात्री आहे की रहिमतपूरकर या ठिकाणी आम्हाला मताच्या रूपानं आशीर्वाद देतील आणि गावाची सेवा करायची संधी देतील.